महाराज साहेब, अं, बैठक झाली, काय चर्चा झाली जागा वाटपावर, काय नेमकं
झालं? सगळं ठरलंय आता.
काय ठरलं? म्हणजे नेमकं नगराध्यक्षपद कोणाला, अं, काय जागा वाटप झालं?
महाराज पॅटर्न कसा असेल दोन्ही आघाड्यांचा भाजपचा?
महाराज साहेब, महाराज साहेब काहीतरी बोला की, काहीतरी बोला, म्हणजे जागा वाटप काहीतरी आ, लोकांना कळून द्या की झाले. महाराज साहेब प्लीज काहीतरी बोला, काय कसं ठरलंय काहीतरी?
लोकांच्या हिताचं जे असेल तो निर्णय ठरेल. जो लोकांचं काम करेल त्याला संधी मी देण्या इतपत एवढं मोठं नाही. मला दिली संधी तुम्ही लोकांनी, मग माझी पण अपेक्षा आहे की जे असेल त्यांच्या हातून जास्तीत जास्त लोकसेवा घडावी, असे लोकांना संधी मिळावी. पण मी पण विचार करतो नगराध्यक्ष पदासाठी मी इथं नाहीतरी इच्छुक आहे. कधीतरी तुम्ही सगळ्यांनी माझं नाव सुचवावं. हे चेष्टा जाऊन द्या, पण जो योग्य त्याचा आहे त्याचा विचार केला पाहिजे.
महाराज साहेब, नगरसेवक पदाचा फॉर्म्युला कसा असेल दोन्ही आघाड्यांचा?
आघाडी आणि कुठली आघाडी बिघडली?
सातारा विकास आघाडी, नगर विकास आघाडी.
हा, कुठली आघाडी नाही, बिघाडी नाही, काय नाही, काय नाही.
हां, म्हणजे तुमच्या विचारांचा नगराध्यक्ष होणार का शिवेंद्र बाबांच्या विचारांचा नगराध्यक्ष होणार?
मीच नगराध्यक्ष आहे.